तेच नाही बाया.
हां.
तुझ्यात नाही बोलाय.
असंच बनवायचं येत असतं. तू लहान आहे ना अजून, हळूहळू येत असतं, लगेच नसतं येत. प्रयत्न मोठं झालं येईन ना अनुला पण माझ्या बनवायला येईन ना?
हा. ह्याच्या तुझ्या हात ह्याच्या नाही.
हो, अजून लहान आहे तू बाळा बनवाय बैल है ना?
हो.
मोठी झाली ना अनु पण छान करीन ना बैल. बनवशील ना?
हो.
असं बनव माझ्यासारखं, कपडे खराब नको करू. माझ्यासारखं बनव. असं गोल करायचं.
आऊस दोन.
बस, कुठं बसायचं तिथं बस. बैलांना काय करतो ग?
नंदावात.
रंग लावतो. आणि शिंगांना काय करतो?
दंडात.
रंग लावतात. आणि अजून काय करतो बैल पोळ्या दिवशी बैलांना? सांग बरं मला तू, काय काय करतो बैलांना आपण?
माही.
हो, ते घे तुला, पण मी काय विचारते, आपण बैलांना काय करतो बैल पोळ्या दिवशी?
पुरणपोळी जातात.
मोठ्याने बोलाव जरा.
पुरणपोळी जातात.
पुरणपोळी घालतो खायला?
आवायची.
हो. अजून काय करतो बैलांसाठी आपण अजून?
आणून जातो.
आंघोळ घालतो. हो का? करतो आपण?
नाही माहित मला.
दर्शन घेतो का बैलांचं? बैलांना ओवाळतो, त्याची पूजा करतो ना?
हा.
हो. बैल काय करतो ग काम आपले? कसले काम करतो? काय मदत करतो बैल आपल्याला?
नाही माहित. नाही.
हरिण आवडतं? अजून?